मी सृष्टी मनोज जाधव. मी विकासनगर बामणोली येथे राहते. मी शासकीय तंत्रनिकेतन मिरज येथे सध्या शिकत आहे. मी ह्यावर्षी मेकॅनिकल इंजिनिअरिंग सेकंड इयरला आहे. मला मोफत उच्च शिक्षण योजनेचा लाभ मिळालेला आहे. त्यामुळे माझी फी माफ झालेली आहे आणि माझ्या घरच्यांचा शिक्षणातील ताण कमी झालेला आहे. माझी फी माफ झालेली आहे, त्यामुळे मी शासनाचे आभार मानते.